बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये आता खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे आता लाडकी बहीण योजना जी आहे ती आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर आमच्या जगण्याचा आधार आहे, असे धुनी भांडी करणाऱ्या महिलांनी सांगतात. ही योजना कधीही बंद पडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील धुनी भांडी काम करणाऱ्या वीस महिलांच्या भेटप्रसंगी दिली आहे. बघा, रसिकाश्रय या संस्थेने जीवाणूंची मुंबई जीवाची मुंबई श्रमाचे आनंदवारी या उपक्रमांतर्गत मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृह येथे थेट घडवलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. बघा, महायुतीचे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यामध्ये बघा निवडणुकीदरम्यान घोषणा केली की निवडणूक झाल्यानंतर पंधराशे रुपयांचा हप्ता वाढवून आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत. बघा, याबद्दल यंदाच्या अर्थसंकल्पनात एकवीसशे रुपयाची जी हप्त्याची घोषणा आहे ती केलेली आहे. आणि बघा, या एक मार्च राज्यात एक मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. बघा, केव्हा होणार आहे? एक मार्च रोजी. एक वा मार्च रोजी या अर्थसंकल्पाला अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये प्रति महिना हप्ता जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. बघा, तर जे अर्थमंत्री आहेत अजित पवार साहेब त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, तर ही आताची मोठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत. बघा, सर्वांसाठी मोठी बिग अपडेट आहे, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महायुतीने निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती की निवडणूक झाल्यानंतर पंधराशे रुपयांचा हप्ता वाढवून आम्ही एकवीसशे रुपये करणार आहे. बघा, याबद्दल यंदाच्या अर्थसंकल्पनात एकवीसशे रुपये हप्त्याची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. राज्यात एक मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. बघा, एक मार्च रोजी तुम्हाला जो अर्थसंकल्प आहे तो जाहीर होणार आहे आणि एक मार्च नंतर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा बघा ताईंनो, इथं त्यांच्या भावना समजून घेत लाडकी बहीण योजनेच्या मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृह इथं घडवलेला आहे कार्यक्रमाने त्यांच्या भावना समजून घेत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, यापेक्षा अधिक मदत कशी करता येईल याचाही विचार करता येईल, मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. या भेटीत महिलांनी आणखी एक विनंती केली आहे की सन्मान निधी म्हणून मिळणारे दहा हजार रुपये दरवर्षी मिळावेत, यावर मुख्यमंत्री सकारात्मक प्रतिसाद देत आहेत. बघा, शासन निर्णय पातळीवर शासन पातळीवर जो तुमचा निर्णय आहे तो मागणीचा विचार करू लागलेले आहे. तसेच काही वृद्ध महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्याने त्यांना निराधार योजनेसाठी अपात्र करण्याची ही घोषणा त्यांनी केलेली आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे बघा. सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण, जी तुम्हाला आर्थिक मदत दिली जाणार आहे एकवीसशे रुपये, ती मदत तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे बघा. तर आता तुम्हाला अगोदर पंधरा पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता फेब्रुवारीसुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये मिळ मिळालेले आहेत, परंतु मार्च महिन्यामध्ये तुम्हाला एकवीसशे मिळणार आहेत बघा. ही मोठी घोषणा जी आहे ती घोषणा केलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत मुख्यमंत्री, तर त्यांनी केलेली आहे. आणि जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला जे पंधराशेचे डायरेक्ट तुम्हाला एकवीसशे करणार आहोत, म्हणजे सहाशे वाढ होणार होती. आता ती रक्कम तुम्हाला एक मार्चला अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर समजणारच आहे. तसेच बघा, कोणाकोणाला अजूनपर्यंत पैसे आलेले आहेत आणि कोणाकोणाला आले नाहीत त्यांनी पण मला कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की आम्हाला पैसे आलेले आहेत, आम्हाला पैसे आले नाहीत सर. तर बघा, लाडक्या बहिणींना बहुतेक बहिणींचं जे आधार आहे ते डी बी टी नसल्याकारणाने, Aadhaar D B T bank seeding K Y C नसल्याकारणाने बहुतेक ताईंना हे पैसे जमा झालेले नाही आणि बहुतेक ताईंना हे पैसे आलेले पण आहेत. आणि त्यांचा जो आता वाट बघत आहे ते मार्च महिन्याची, मार्च महिन्यामध्ये तुम्हाला पैसे कधी जमा होणार त्याची वाट बघतायत आणि त्यांना आता एकवीसशे रुपये सरकार देणार आहे त्यांनी सांगितलेलं होतं बघा. तर आता बघूया आपण एक मार्चनंतर अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर तुम्हाला पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर बघा, अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर पूर्ण बघत चला आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ठीक आहे, तर जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. बघा, ज्यांना ज्यांना काही बारीक सुरीक ज्या गोष्टीची अडीअडचणी त्यांनी पण कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे जे बी काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे बघा. आणि ज्यांना ज्यांना काही शंका आहे ते पण विचारू शकता किंवा लाडकी बहीण योजनेमध्ये बहुतेक ताईंना पैसे आलेले नाहीत तर त्यांनी पण कमेंट्स करून सांगा की आम्हाला पैसे आलेले आहेत, आम्हाला पैसे आलेले नाहीत आणि आता तुम्हाला एकवीसशे रुपये पण लवकरच मिळणार आहेत. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही पोचवा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ताईंना समजलं पाहिजे की आम्हाला पैसे आता एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, काय मिळणार. तर पंधरा पंधराशे करून आहे ते पण मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा ताईंना. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.